सर्वांना नमस्कार. मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं टेक महेश या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्र, या चॅनलचे व्हिडिओ आपण पाहता, भरभरून प्रतिसाद देता, परंतु व्हिडिओला लाईक करायला विसरता, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्विफ्ट चॅटमध्ये पॅट अंतर्गत जी चाचणी झाली, पायाभूत चाचणी ज्याला म्हणतो, त्याचे गुणदान कसे नोंदवायचे हे सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्याकडील वर्ग बदलला असेल, तसेच आपली शाळा बदलली असेल किंवा या शाळेतून दुसऱ्या शाळेत आपली बदली झाली असेल तर काय करायचं याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर आपण वेळ न दवडता आपला व्हिडिओ सुरू करूयात. प्रथम या ठिकाणी आपल्याला स्विफ्ट चॅट हे ॲप दिसतंय, हे ॲप ओपन करायचं आहे. या ठिकाणी ओपन केल्यानंतर आपल्याला डॅशबोर्ड असा दिसेल. पहा, PAT MAHARASHTRA, स्मार्ट उपस्थिती आणि स्वाध्याय अशा पद्धतीनं तीन टॅब या ठिकाणी ओपन आहेत. यातील आपल्याला पहिली जी आहे PAT MAHARASHTRA हे ओपन करायची आहे, त्याला टॅप करूया आपण. अशा पद्धतीनं एक डॅशबोर्ड जो ओपन होईल. पूर्वी जे आपण काम केलेलं आहे तेच या ठिकाणी दिसेल. इथून आपल्याला समजा आपली आहे शाळा आहे परंतु वर्ग बदललेला आहे, अशा वेळेला काय करायचं, आपल्याला गुणदान नोंदवायचे आहे. ज्यावेळेला मेन मेनूवरती जाऊया, खालील बाजूला 4 डॉट दिसतात पहा, त्याला टॅप करूया आपण. इथं आपल्याला होम मेनू हा ऑप्शन दिसतोय, त्याला टॅप करू. इथं विचारेल की तुम्हाला खात्रीने होम मेनूमध्ये परत जायचे आहे का. कृपया लक्षात ठेवा, तुम्ही होम मेनूवर गेल्यास वर्गाची कोणतीही प्रगती किंवा विद्यार्थ्यांची कामगिरी सेव्ह होणार नाही. हो, या टॅबला आपण टॅप करूया. इथून पुढं तुम्ही जर आहे या पूर्वीच्या शाळेमध्येच असाल तर या ठिकाणी आपल्याला काय करावायचं आहे की पॅटची नोंदणी तुम्ही या ठिकाणी करू शकता. भले तुमचा वर्ग बदलला असेल तर या ठिकाणी वर्ग आपण सिलेक्ट करू शकतो. या ठिकाणी ऑप्शन आहे पहा, विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद ठेवा, ही टॅब दिसते आपल्याला, याला आपण टॅप करूयात. ठीक आहे, विद्यार्थ्यांच्या कामगिरीची सहज नोंद करण्यात मी तुमची मदत करीन, कृपया इयत्ता निवडा. म्हणजे तुमच्या शाळेतील तुम्ही कोणतीही इयत्ता निवडून तुमचे गुण या ठिकाणी नोंदवू शकता. या ठिकाणी इयत्ता एक सिलेक्ट करूया, सिलेक्ट रिस्पॉन्स याला टॅप करूया आपण. या ठिकाणी इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी जरी दिसत असेल तरीसुद्धा आपल्याला माहिती आहे की पॅट ही तिसरीपासून पुढच्या वर्गांना आहे. यातील कोणताही एक वर्ग मी या ठिकाणी सिलेक्ट करतो. इयत्ता सातवीचा वर्ग सिलेक्ट करतो.
आता इथं तुम्हाला दिसेल की स्वाध्याय निवडा, इथं तुमचे विद्यार्थी अपडेट झालेले आहेत. सरळ पोर्टलवरून या ठिकाणी डाटा अपडेट करून या ठिकाणी नवीन वर्गामध्ये जे तुमचे विद्यार्थी आलेले आहेत त्याच वर्गामध्ये तुम्हाला दिसून येतील. इथं सातवीसाठी पहा, इथं तुम्हाला इयत्ता सातवीसाठी या ठिकाणी 3 विषय दिलेले आहेत पहा, फर्स्ट लँग्वेज मॅथ आणि थर्ड लँग्वेज इंग्लिश. तुमचं मीडियम जे आहे त्या पद्धतीनं मात्र या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहेत सब्जेक्ट. इथं मराठी मीडियमची शाळा असल्यामुळं फर्स्ट लँग्वेज मी या ठिकाणी सिलेक्ट करतो आहे. इथं सिलेक्ट रिस्पॉन्स याला टॅप करूयात आपण. इथं आता फर्स्ट लँग्वेज आपली जी आहे ती आहे मराठी. ज्यांची जी फर्स्ट लँग्वेज ज्या मीडियमची असेल त्या पद्धतीनंच या ठिकाणी सिलेक्शन करायचं आहे. या ठिकाणी फर्स्ट लँग्वेज मराठी इथं आपल्याला दिसते पहा, याला आपण टॅप करूयात मराठी फर्स्ट लँग्वेज. तुम्ही निवडलेल्या इयत्ता सातवीसाठी अवलोकन करा व तपशिलांची पुष्टी करा, या पद्धतीनं सूचना आहे ती वाचायची आहे आणि या ठिकाणी होय याला आपण टॅप करूयात. ही जी विद्यार्थी यादी आहे ती अपडेटेड विद्यार्थी यादी आहे. जे जे पूर्वी जे आपल्याला अपडेटेड यादी नव्हती काही दिवसापूर्वी, परंतु अपडेट झालेली आहे. सध्याच्या वर्गातील विद्यार्थीच तुम्हाला या ठिकाणी दिसून येत आहेत. तुम्ही त्या प्रत्येक विद्यार्थ्याचं मागील पद्धतीनं जसं चाचणीला गुण नोंदवले ते कसे नोंदवायचे त्याचाही एक व्हिडिओ बनवलेला आहे, तोही आपण पाहून घ्यावा आणि त्या पद्धतीने प्रत्येक विद्यार्थी सिलेक्ट करायचा आहे आणि त्या विद्यार्थ्याचे गुण नोंदवायचे. यासाठी ज्या पद्धतीने प्रश्नपत्रिकेवरती गुणदान दिलेले आहे ते मात्र डाटा आपल्याकडे उपलब्ध असणे आवश्यक आहे. हे आपल्याला स्पष्ट झालं असेल की आपण सध्याच्या शाळेतच आहोत, परंतु वर्ग बदलला असेल तर काय करायचं. आता तुमची शाळा जर बदलली असेल, दुसऱ्या शाळेमध्ये गेला असेल तर आपण काय करायचं पहा, हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि महत्त्वाची अडचण आहे. पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, खालील बाजूला 4 चौकोन दिसतात, या चौकोनाला आपण काय करायचं आहे, टॅप करायचं आहे. इथं आपल्याला पुन्हा होम मेनू येईल, एडिट रजिस्ट्रेशन येईल. आपल्याला एडिट रजिस्ट्रेशन याला टॅप करूया आपण. 2 नंबरला टॅप दिसते पहा, त्याला टॅप करू आपण. इथं आपल्याला विचारेल की तुम्ही खात्रीने नोंदणी संपादित करावयाची आहे का, ओके करा, होय म्हणा. इथं आपल्याला पुन्हा रजिस्ट्रेशन नवीन करायचं आहे, नवीन शाळेचं. यासाठी आपल्याला माहिती आहे की शाळेचा कोड म्हणजे आपला UDISE code. यासाठी आपल्याला ॲप बदलायची गरज नाही आहे, या पूर्वीच्याच ॲपमध्ये आपल्याला नवीन शाळेची नोंदणी करून घ्यावायची आहे. यासाठी आपल्या शाळेचा UDISE या ठिकाणी टाईप करायचा आहे, तो मी टाईप करून घेतो या ठिकाणी.
इथं शाळेचा UDISE code type केलेला आहे, तो सेंड करूया. तुमची शाळा आहे का कन्फर्म करण्यासाठी आपल्याला एक मेसेज येईल. जर तुमची शाळा असेल तर होय हे बरोबर आहे, जर नसेल तर नाही, कृपया शाळेचा कोड पुन्हा प्रविष्ट करा. ही शाळा याच UDISE कोडची असल्यामुळं या ठिकाणी होय हे बरोबर आहे याला मी टॅप करतो. हे टॅप केल्यानंतर पुन्हा आपलं शिक्षक नोंदणी या ठिकाणी करायची आहे. आपल्याला माहिती आहे की शिक्षक कोड म्हणजे आपला शालार्थ ID, Shalarth ID हा टाईप करायचा आहे. मी तो टाईप करून घेतो आणि मी पुन्हा सेंड करतो. शालार्थ ID या ठिकाणी मी टाईप केलेला आहे. शालार्थ ID आपल्या पगार बिलाच्या नोंदणीमध्ये सुद्धा असतो, ते पगार बिलावरती आपल्याला सुद्धा दिसून येईल. तो मात्र अचूक या ठिकाणी टाकायचा आहे आणि तो सेंड करूयात. सेंड केल्यानंतर तुमचंच नाव आहे का हे कन्फर्म करायचं आहे. म्हणजे आपली शाळा नोंद केली, नवीन नवीन शाळेमध्ये आपलं शिक्षक म्हणून नोंदणी झाली आणि बरोबर असेल माहिती तर होय हे बरोबर आहे याला टॅप करूया आपण. जर बरोबर नसेल तर पुन्हा आपला काय करायचं आहे, कोड त्या ठिकाणी टाकायचा आहे, नोंदणी करायची आहे. होय ही बरोबर आहे या पद्धतीने मी टॅप करतो. पुन्हा या ठिकाणी आपलं स्वागत, त्यानंतर नोंदणी नवीन शाळेतील विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणी तुम्हाला दिसून येतील. अशा पद्धतीनं आपल्या याच शाळेमध्ये, पूर्वीच्या शाळेमध्ये जर आपण असू तर वर्ग बदलला असेल तर काय करायचं, पुन्हा जर शाळा बदलली असेल तर आपल्याला काय करावं लागेल याची नोंदणी अगदी सविस्तर आपण सहजपणे पाहिले. आणि याच पद्धतीनं आपण पॅटमधील पायाभूत चाचणीचे गुणदान या ठिकाणी नोंदवणार आहोत. जर नोंदवण्याबाबत काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये आपण त्या नोंदवाव्यात. तसेच नोंदणी कशी करायची किंवा गुणदान कसे नोंदवायचे याबाबतचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तोही आपण पाहून घ्यावात. जर आपणाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.